नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Power of PYQ आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत माहितीचा अधिकार कायद्यावरील महत्त्वाचे PYQ आणि MCQ, त्याचा भाग पहिला. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि आम्हाला सपोर्ट करा. प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 1, माहितीचा अधिकार कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? पर्याय 2003, 2004, 2005 आणि 2006. याचं उत्तर आहे मित्रांनो 2005. माहितीचा अधिकार कायदा कोणत्या दिवशी लागू झाला? 15 ऑगस्ट, 12 ऑक्टोबर, 26 जानेवारी आणि 2 ऑक्टोबर. याचं उत्तर आहे 12 ऑक्टोबर 2005. प्रश्न 3 तिसरा, माहितीचा अधिकार कायदा राज्यघटनेच्या कोणत्या कलमावर आधारित आहे? कलम 21, कलम 19 1A, कलम 32 आणि कलम 14. याचं उत्तर आहे कलम 19 1A. प्रश्न चौथा, RTI कायद्यानुसार माहिती मागण्यासाठी अर्ज कोणाकडे द्यावा लागतो? 1 पंतप्रधान कार्यालय, 2 सार्वजनिक जनमाहिती अधिकारी, 3 गृह मंत्रालय, 4 जिल्हाधिकारी. याचं उत्तर आहे सार्वजनिक जनमाहिती अधिकारी. पुढचा प्रश्न, अर्जदाराने माहिती मागताना कोणती ओळखपत्र सादर करणे आवश्यक आहे? 1 आधार कार्ड, 2 मतदार ओळखपत्र, 3 कोणतेही ओळखपत्र आवश्यक नाही, 4 पॅन कार्ड. तर या कायद्यात अशी काही तरतूद नाही आहे की माहिती मागवताना कोणतं तुम्हाला ओळखपत्र द्यावं लागेल, त्यामुळे याचं उत्तर येईल कोणतेही ओळखपत्र आवश्यक नाही. प्रश्न क्रमांक 6, माहिती मिळवण्यासाठी जास्तीत जास्त किती दिवसांचा कालावधी लागतो? 1 15 दिवस, 2 30 दिवस, 60 दिवस आणि 90 दिवस. उत्तर 30 दिवस. सातवा प्रश्न, जीवनाशी अथवा स्वातंत्र्याशी संबंधित माहिती किती दिवसात द्यावी लागते? 48 तास, 5 दिवस, 7 दिवस आणि 15 दिवस. उत्तर आहे 48 तास. आठवा प्रश्न, माहितीचा अधिकार कायदा कोणत्या स्तरावरील शासन संस्थांवर लागू होतो? केवळ केंद्र सरकार, केवळ राज्य सरकार, केंद्र, राज्य आणि स्थानिक स्वराज्य संस्था. 4 केवळ स्थानिक स्वराज्य संस्था. याचं उत्तर येईल सर्वसमावेशक असं केंद्र, राज्य आणि स्थानिक स्वराज्य संस्था. प्रश्न 9वा, केंद्रीय माहिती आयोगाचे मुख्यालय कुठे आहे? आता केंद्र म्हणल्यावर थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे, केंद्राच्या मुख्यालयाचं ठिकाण शक्यतो दिल्ली असतं. याच्या उत्तराकडे डायरेक्ट जाऊ, याचं उत्तर आहे दिल्ली. प्रश्न 10वा, केंद्रीय माहिती आयुक्त यांची नियुक्ती कोण करतं? आता जिथं केंद्र येतं त्याच्या बाबतीत सर्वेसर्वा राष्ट्रपती आणि राज्याच्या बाबतीत जिथे येईल तिथे राज्यपाल. याचं उत्तर आहे राष्ट्रपती. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. राज्य माहिती आयोगाची स्थापना कोण करतात? इथं राज्य माहिती आयोगाबाबत विचारलाय. पर्याय आहेत राज्यपाल, मुख्यमंत्री, उच्च न्यायालय आणि विधानसभा अध्यक्ष. तर राज्याच्या बाबतीत राज्यपाल. 12वा प्रश्न, राज्य मुख्य माहिती आयुक्तांची नियुक्ती कोण करतो? मुख्यमंत्री, राज्यपाल, राष्ट्रपती आणि उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. उत्तर येईल राज्यपाल. पुढचा प्रश्न 13वा, केंद्रीय माहिती आयोगाचे प्रमुख पद कोणते असते? मुख्य माहिती आयुक्त, 2 मुख्य निवडणूक आयुक्त, मुख्य नियंत्रक, मुख्य लोकायुक्त. तर माहिती आहे तर माहितीच यायला पाहिजे. इथं माहिती, प्रश्नात माहिती, इथं पण माहिती, त्यामुळे एलिमिनेट करताना या गोष्टी बघायच्या, उत्तर निघून जातं. उत्तर आहे मुख्य माहिती आयुक्त. 14, माहिती अधिकार कायद्यात एकूण किती कलमे आहेत? 25, 31, 33 आणि 40. पर्याय 31.
कोणत्या माहितीवर RTI लागू होत नाही? आता सार्वजनिक कार्यालयातील निर्णय, 2 गोपनीय संरक्षण संबंधित माहिती, शासकीय खर्चाचा तपशील, अधिकाऱ्याचे वेतन. आता हे काय येईल ह्याचा जर लॉजिकली विचार केला तर ह्याचं उत्तर येईल गोपनीय संरक्षण संबंधित माहिती. पुढचा प्रश्न, माहिती अधिकार अंतर्गत दुसरे अपील किती वेळेत करता येते? आता हे विचारलंय किती, प्रश्न वाचताना व्यवस्थित वाचायचा. हे विचारलंय दुसरं अपीलसाठी कालावधी किती दिलाय? पर्याय क्रमांक 1 30 दिवस, 2 45 दिवस, 3 90 दिवस, 4 120 दिवस. तर दुसरे अपील करताना 90 दिवसाचा कालावधी लागतो. पुढचा प्रश्न, माहिती अधिकार अंतर्गत पहिले अपील, आता हा हे महत्वाचं आहे, पहिले अपील किती वेळेत करता येते? 30 दिवस, 45 दिवस, 60 दिवस आणि 90 दिवस. याचं उत्तर येईल 30 दिवस. म्हणजे पहिले अपील 30 दिवस, दुसरे अपील 90 दिवस. पुढचा प्रश्न, माहितीचा अधिकार अधिनियम 2005 मधील कोणते प्रकरण राज्य माहिती आयोगाशी संबंधित आहे? आता एकूण प्रकरण 6 आहेत, त्या 6 प्रकरणापैकी राज्य संबंधित विचारलंय, राज्य माहिती आयोगासंबंधी प्रकरण कोणतं आहे? तर प्रकरण 3, प्रकरण 4, प्रकरण 5 आणि प्रकरण 6. याचं उत्तर आहे प्रकरण 4. प्रश्न पुढचा 19वा, माहिती अधिकार कायद्याअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील असलेल्या व्यक्तीकडून शासनाकडून त्याला जर माहिती मागण्यासाठी किती शुल्क आकारण्यात येते? म्हणजे RTI वर त्याला किती फीस भरावी लागते, किती शुल्क आकारतात? तर पर्याय 1 खर्चाच्या 50% फीस, 1/3 फीस, 100 रुपये फीस आणि फीस आकारण्यात येत नाही. तर आता इथं कसं आहे, जे बिलो पॉवर्टी लाईन आहे, दारिद्र्य रेषेखालील, त्यांना फीस लागत नाही, बाकीला 10 रुपये एवढी फीस आकारतात. आता 20वा प्रश्न, माहिती अधिकार अधिनियम अंतर्गत कमाल दंड आणि शिक्षा ही पुढील प्रमाणे आहे. म्हणजे हे रुपयात विचारले पैशात, त्यामुळे आपल्याला माहिती पाहिजे. पर्याय 1 10,000, 2 50,000, 3 25,000 आणि 4 वरील पैकी नाही. आता ह्याचं उत्तर आहे मॅक्सिमम दंड आहे 25,000. मित्रांनो, RTIच्या या पहिल्या भागात आपण 20 प्रश्न कव्हर केले आहेत. येणाऱ्या पुढच्या भागात आपण जास्त प्रश्न घेऊ. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचेल. Thank you.